सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
सासणे ग्रामपंचायतीच्या औषध फवारणीचा फज्जा, डेंग्यूचा शिरकाव, लाखो रुपये पाण्यात. पावसाळ्यात वाढणाऱ्या रोगराईवर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून सासणे ग्रामपंचायतने गावात तीन जुलै रोजी औषध फवारणी केली, परंतु त्या फवारणीत दर्जाहीन कीटकनाशक द्रव्य वापरल्याने या औषध फवारणीचा फज्जा उडाला असून एकाला डेंग्यूची लागण झाली आहे. तर गावात थंडी तापाची साथ उद्भवली असून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीधर बनसोडे यांनी तातडीने आरोग्य पथक तैनात करून गावातील घरांचे सर्वेक्षण करून परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी गावात दिवसाआड धूर फवारणी करण्याचे आदेश दिले. पावसाळ्यात पसरणारी रोगराई व त्यातून उद्भवणारे आजार यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून प्रत्येक गावात कीटकनाशक फवारणी करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. त्यासाठी लाखो रुपयांची तरतूद देखील करण्यात आलेली असते. या औषध फवारणीत सरपंच, ग्रामसेवक व सदस्य हे भागीदार असल्याने नाममात्र औषध फवारणी करून लाखो रुपये काढले जातात. त्याचाच एक भाग म्हणून सासणे ग्रामपंचायतने तीन तीन तारखेला गावात औषध फवारणी केली असता त्या फवारणीत कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक किंवा विषारी द्रव्य नसल्याने त्याला उग्रवास येत नव्हता. याबाबत अनेक ग्रामस्थांनी फवारणी करणाऱ्याला जाब विचारला, परंतु त्याने न ऐकल्यासारखे करून आपले काम चालूच ठेवले आणि दुसऱ्याच दिवशी गावात एका नागरिकाला डेंग्यूची लागण झाल्याचे समोर आल्याने ग्रामपंचायतने केलेली ही फवारणी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
टाकलं तर चांगली गोष्ट आहे.